नणंदा भावजाया आम्ही दोघी जणी बाई, आम्ही दोघी जणी. शिक्क्यावरचं लोणी खाल्लं कोणी बाई, खाल्लं कोणी? मी नाही खाल्लं, वहिनीने खाल्लं. आता माझे दादा येणार ग, येणार ग. मी दादाच्या मांडीवर बसणार ग, बसणार ग. दादा तुझी बायको चोरटी चोरटी, घे काठी लगाव पाठी, घरादाराची लक्ष्मी मोठी. आडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती आरती. गुल्लाबाईला लेक झाली, नाव ठेवा भारती. आळकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता अळकित्ता. बुल्लोजीला लेक झाला, नाव ठेवा दत्ता. अळकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती पंती. बुल्लाबाईला लेक झाली, नाव ठेवा मालती. आळकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता दामण. बुल्लाबाईला लेक झाला, नाव ठेवा वामन. भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चलाव माझ्या माहेराला. पाट देऊ बसायाला, विनंती करू केशवाला. गाणे गाऊ टिपऱ्या खेळू, प्रसाद घेऊ अन घरी जाऊ बाई घरी जाऊ. केळीच्या पानावर उगवला दिवस, उगवला दिवस. आज आमच्या गुल्लाबाईला कितवावा दिवस, कितवावा दिवस. आज आमच्या गुल्लाबाईला पाचवावा दिवस, पाचवावा दिवस. पाचवाव्या दिवशी बाळाला टोपी मोत्याने गुंफली, जो जो रे बाळा जो जो रे. बाळ लेकरू राजाचं राजाचं, सीतामाई रामाची रामाची, पार्वताबाई शंकराची शंकराची, गुल्लाबाई गुलोजीची.